या निजे भागामध्ये शिवाय चौक परिसरामध्ये बरेच बेकायदेशीर हॉकर्स इथं त्यांचा धंदा करीत असतात त्यामुळे येथे जे स्थानिक रहिवाशी आहेत दुकानदार आहेत सोसायटीमध्ये राहणारे नागरिक आहेत त्यांना जाण्या येण्यासाठी अठाण निर्माण होतो त्यांच्या सोसायटीमध्ये ज्या गाड्या पार्किंगची त्यांना अडचण होते त्याच्यामुळं ते त्यांनी आज, आज अचानकपणे आंदोलन केलेलं होतं योग्य तो पोलीस बंदोबस्त आमचा हजर होता सर्व नागरिकांनी अशा तक्रारी केलेल्या आहेत की दुकानदारांच्या मते की आमच्या दुकानासमोर बेकायदेशीर ऑफर्स आहेत रस्त्यावर बेकायदेशीर हातगड्या लागलेल्या आहेत त्यामुळे ट्रॅफिक अडचण आहे पार्किंग अडचण आहे त्यामुळे सर्वांना आम्ही असं आश्वासित केलं की के संबंधित महानगरपालिकेशी बोलून योग्य ते कारवाई पोलीस बंदोबस्त येऊन करणार आहोत सध्या इथे शांतता आहे नागरिकांनी सहकार्य केलेलं आहे आंदोलन आहे त्या ठिकाणी जे खायला प्रकार झाला होता त्यानंतर आंदोलन सुरू होता आणि या आंदोलनानंतर झाली अशी माहिती आहे ते आम्ही माहिती घेत आहोत जर काही नुकसान झालं असेल त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्याची तरतूद ठेवलेली आहे सध्या शांतता आहे